नमस्कार मित्रांनो, मी सद्गुरू शैलजा उमाकांत कामत आणि तुम्ही पाहतात माझा political channel Times of Maharashtra. निवडणुका, लोकसभेच्या निवडणुकांचे निकाल आज सकाळपासून जाहीर व्हायला सुरुवात झाली आणि मतदानांचा कल कुठे आहे हे साधारण दोन दुपारी एक नंतर आपल्याला कळू कळू शकला. अजूनही अनेक मतदारसंघामध्ये काउंटिंग सुरू आहे, मतमोजणी अजूनही सुरू आहे. असाही आरोप केला जातो आहे की ते मुद्दामहून जाणून बुजून मतदान मतदान मतदानाचं काउंटिंग डिले करण्यात येते आहे, मुद्दाम लांबवलं जातं आहे, जेणेकरून सत्ताधारी पक्षाला काही ॲडजस्टमेंट करण्यासाठी अथवा इलेक्शन कमिशनच्या अधिकाऱ्यांना काही गडबड घोटाळा करण्याची संधी मिळावी. मुंबईतल्या मालाड मतदारसंघामध्ये, मालाड म्हणजे मुंबई उत्तर मुंबई उत्तर मध्यमध्ये अमोल कीर्तिकरांचा विजय डिक्लेअर झाल्यानंतर परत मतमो फेर मतमोजणीची मागणी रवींद्र रायकरांनी केली आणि त्यानंतर एक पंचवीस पन्नास काही शंभर मतांनी रवींद्र रायकरांचा विजय झाल्याचं जाहीर करण्यात आलं. याच्यामुळे आणि उद्धव shivsena पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी तर या निवडणुकीलाच त्या आम्ही चॅलेंज करणार आहोत असं पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं. <coughs> मित्रांनो, मी जे बोलणार आहे ते महाराष्ट्राच्या निवडणुकीचा अर्थ काय याच्या याबद्दल मी तुमच्याशी चर्चा करणार आहे. मला सर्वप्रथम आठवतं, म्हणजे जे माझ्या ध्यानात येतं, महाराष्ट्रातल्या अठ्ठेचाळीस लोकसभेच्या निकालांच्या संदर्भात मला जे काय पहिली प्रकर्षाने जी गोष्ट जाणवते ते म्हणजे महाराष्ट्राने भारतीय जनता पक्ष, महाराष्ट्राचे अनाजी पंत, देवेंद्र फडणवीस आणि त्यांचा गोतावळा यांचं सामाजिक, राजकीय, सांस्कृतिक दगाबाजीचं, दुष्टपणाचं, वैयक्तिक अभिलाषेचं आणि त्यासाठी सर्व विधिनिषेध गुंडाळून माणुसकी न दाखवता जे राजकारण गेली अडीच वर्ष ते करत आहेत ते संपूर्णपणे नाकारलं आहे. हा त्याचा पहिला अर्थ आहे. दुसरा अर्थ असा वाट मला माझ्या ध्यानात येतो, प्रत्यक्ष उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यावर मी रिसर्च करून जे व्हिडिओ केला होता, लाटावर लाट उद्धव लाट, त्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की अखंड महाराष्ट्रभर उद्धव साहेब उद्धव ठाकरेंची लाट आहे आणि त्या लाटेचा सर्वात जास्त फायदा शिवसेनेपेक्षा काँग्रेस पक्षाला होणार आहे, असं विधान मी त्या व्हिडिओमध्ये केलं होतं. त्याची लिंक माझ्या याच्यामध्ये आहे, तो मुद्दाम तुम्ही पहा. ते म्हणणं आज खरं झालेलं आहे. आज शिवसेने शिवसेनेने उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेने एकवीस जागा लढवून त्यांना दहा का अकरा जागावरच विजय मिळतोय, तर काँग्रेसने सतरा जागा निवडू निवडून त्यांना जवळजवळ सतरा चौदा का तेरा का चौदा जागा मिळत आहेत असा कल दिसतो आहे. याच्यात मी तुम्हाला सांगितलं होतं त्याप्रमाणे ते गोष्ट घडली आहे. जसं चौदा आणि एकोणीसला म्हटलं जात होतं की मोदींचा चेहरा दाखवून म्हणे सगळ्या त्यांच्या सा त्यांना सहाय्य करणाऱ्या पक्षांना विजय मिळतो, तर ह्या निवडणुकीमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे ही एकमेव व्यक्ती होती की ज्यांनी महाराष्ट्र अखंड पायाखालनं घातला, सगळ्या जिल्ह्यामध्ये जाऊन स एक सभा घेतल्या आणि राज राहुल गांधींनी तर आणि काँग्रेसचा कुठलाही मोठा लीडर या महाराष्ट्रामध्ये येऊन सभा घेऊ शकला नाही, पण उद्धव साहेबांनी मात्र काँग्रेस राष्ट्र शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस आणि त्यांच्या शिवसेनेचा जो उद्धव साहेबांचा गट आहे या तिघांसाठी म्हणून अखंड महाराष्ट्र पिंजून काढला. आणि आज उद्धव साहेबांना उद्धव साहेबांच्या बाजूनी जी काही थोडीफार ल लाट निर्माण झाली होती आणि अंडरकरंट जो होता की आम्हाला बी जे पी नको, बी जे पीचं राजकारण आम्हाला मान्य नाही, ह्याचा निकाल आज लागला. आणि ते मी सांगितलं, मी जे भाकीत केलं होतं त्याप्रमाणे आज काँग्रेसला सर्वात जास्त फायदा झाला. बेसिकली काय होतं की काँग्रेसचा विदर्भमध्ये एक सॉलिड असा बेस आहे, मतदानाचा मतदारांचा बेस आहे. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली जेव्हा जनता पार्टीचं शासन केंद्रात आलं त्यानंतर महाराष्ट्रामध्ये ज्या निवडणुका झाल्या त्यामध्ये जनता पार्टीला प्रज पूर्ण बहुमत मिळालं नाही, पण काँग्रेसने मात्र काँग्रेसला मात्र विदर्भमध्ये सहासष्ट का अडुसष्ट जागा मिळाल्या होत्या. आणि काँग्रेस आणि इंदिरा काँग्रेस यांचं सरकार त्यानंतर वसंतदादा पाटील यांच्या नेतृत्वाखाली एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली आलं होतं, कळलं की नाही. त्यामुळे काँग्रेसला याचा प्रचंड फायदा झाला. मुंबईत देखील वर्षा गायकवाड निवडून आली, कळलं की नाही. एक चांगली कार्यकर्ती, बोलणारी, चांगली लोकांचं लोकांना समजून घेणारी, लोकांसाठी कार्य कर कार्य करणारी अशी कार्यकर्ती निवडून आली. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा जो पक्ष आहे shivsena, ह्याला म्हणजे याला आज कोकणातनं पूर्णपणे shivsena मतदानाच्या माध्यमातून जवळजवळ संपुष्टात आल्याचं चित्र दिसतंय. ठाण्यात shivsena हरली, उद्धव उभा उद्धव बाळासाहेब ठाकरेंची shivsena हरली, कल्याणला हरली, पालघरला हरली, रायगडला हरली आणि सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीमध्ये हरली. हा कोकणच्या पूर्ण पट्ट्यामध्ये शिवसेनेचं ही अशी पहिलीच इलेक्शन आहे की ह्या कोकणच्या पूर्ण पट्ट्यामध्ये शिवसेनेचा खासदार नाही. ठाणा, कल्याण, सिंधुदुर्ग आणि सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी ह्या चारही जिल्ह्यांमध्ये शिवसेनेला पहिला फटका बसला म्हणजे त्यांचं धनुष्यबाण चिन्ह तिथे नव्हतं. रिमोट ठाण्यासारखं ठाण्याच्या रिमोट भागामध्ये, अतिशय आतल्या भागामध्ये किंवा रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या अत्यंत दूर असलेल्या गावांमध्ये तिकडच्या गावकऱ्यांच्या मनावर shivsena म्हणजे धनुष्यबाण हे चिन्ह कोरलेलं होतं. ते नसून मशाल हे शिवसेनेचे चिन्ह आहे हे तिकडचा उमेदवार लोकांच्या मनावर बिंबवू शकला नाही गेल्या तीन महिन्यामध्ये. त्यामुळे शिवसेनेला म्हणजे नारायण राणेला मतदान नाही द्यायचं आहे, याला पण नाही द्यायचं आहे, नरेश म्हस्केला पण नाही द्यायचं आहे, पण नावच यांची माहीत नसल्यामुळे ते शिवसेनेच्या धनुष्यबाणाला ती मतं गेली. दुसरा फॅक्टर म्हणजे तिथे त्यांना विजय मिळवण्याचा दुसरा फॅक्टर म्हणजे ह्या निवडणुकीच्या दरम्यान पैशाचा महापूर ठाणे, कल्याण, सिंधुदुर्ग, राजा आणि रत्नागिरीमध्ये आलेला होता. प्रचंड धनशक्ती आणि प्रचंड मोठ्या प्रमाणात दहशत, दरारा ह्याचं राज्य निवडणुकीच्या प्रचाराच्या दरम्यान तिथे सातत्यानं दिसत होतं आहे. त्याला बरेच मतदान ब मतदार बळी पडले असावेत असा माझा कयास आहे. त्यामुळे शिवसेनेपुढे shivsena Uddhav Balasaheb Thackeray या पक्षासमोर आता मोठं आव्हान आहे, ते म्हणजे को पूर्ण कोकण कोकणच्या किनारपट्टीमध्ये ह्या म्हणजे ठाणे, कल्याण, पालघर, रायगड, सिंधू सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी या सर्व जिल्ह्यांमध्ये आता शिवसेनेला तळागाळातनं परत नव्याने पक्षा उभा करावा लागणार आहे. आणि दुसरा असा एक मला म्हणजे सहज माझ्या मनामध्ये विचार येऊन गेला की जे कॅन्डिडेट होते शिवसेनेचे अनंत गीते आणि राऊत, हे बेसिकली मुंबई बेस कार्यकर्ते आहेत, हे काय तिथे तीनशे पासष्ट दिवस राहत नाहीत. त्यामुळे जर लोकल कार्यकर्ता तिथे खासदार असता, तिथे ठाण मारून तीनशे पासष्ट दिवस ब ब ठाण मारून तिथे बसणारा, तीनशे पासष्ट दिवस ठाण मारून तिथे बसणारा जर कार्यकर्ता शिवसैनिक असता तर आज कदाचित चित्र वेगळं दिसलं असतं, कळलं की नाही. त्यामुळे राण्यांचा पैसा, शिंदेंचा पैसा, राणे आणि शिंदे यांच्या आपापल्या विभागामध्ये असलेला दरारा, दहशत याच्या बळावरच तो हे झालेला आहे. या दोन्ही या या दोन्ही तिन्ही जागा त्यांना मिळालेल्या आहेत. राजन विचारे किती चांगला कार्यकर्ता असला तरी पण त्या धनशक्तीपुढे, मुख्यमंत्र्यांच्या धनशक्तीपुढे किंवा दराऱ्यापुढे त्यांच्याशी त्याच लेवलला येऊन पा त्यांच्याशी युद्ध करण्या, त्यांच्याशी सामना करण्या इतका मोठा, एवढी मोठी धनशक्ती राजन विचारे यांच्याकडे नव्हती. त्याचा देखील त्यांना या निवडणुकीत फटका बसलेला आहे. त्यामुळे जो एक लाख नव्वद हजाराच्या लीडने जे नरेश म्हस्के निवडून आ निवडून आला, हे काय त्याचं कर्तृत्व नव्हतं किंवा शिंदेंचं पण कर्तृत्व नव्हतं. पण मी असं ऐकलं की तुम्ही दोन रुपये मागत असाल तर तुम्हाला वीस रुपये देत होते, इथपर्यंत धनशक्ती वापरली गेलेली होती. आणि महाराष्ट्रामध्ये मी जसं सुरुवातीला म्हटलं की अत्यंत केंद्रभूत, वैयक्तिक स्वकेंद्रभूत राजकारण, दरारा, अत्यंत नीच पातळीची टीका टिप्पणी, कसलेही विधिनिषेध पूर्ण असलं विधी विधिनिषेध न पाळणारं गुंडागिरीचं नकारात्मक सामाजिक तत्व, सामाजिक जनहिताच्या विरुद्ध असणारं नेतृत्व असं नारायण राणेंचे नेतृत्व नेतृत्व होतं. आणि माणूस, एखादा माणूस अनग्रेटफुल किती असावा, कळलं की नाही? एखाद्या माणसाने तुमच्यावर उपकार केले तर त्याच्या विरुद्ध ते उपकार विसरून त्याच त्यांच्याशीच उद्धटपणे वागायचं, त्यांच्या विरुद्धच कार्य करायचं, ह्याला जे इंग्रजीमध्ये अनग्रेटफुलनेस म्हणतात त्याची हाईट म्हणजे नारायण राणे होते. ते हरणं आवश्यक होतं, पण आज मी जे सांगितलं त्या फॅक्टरमुळे ते निवडून आलेले आहेत. शिवसेनेमुळे शिवसेनेपुढे shivsena Uddhav Balasaheb Thackeray या पक्षापुढे आता फार मोठं आव्हान आहे कोकणपट्टीमध्ये नव्याने पक्ष उभा करणं. मुंबईतल्या सगळ्या सीट जागांमध्ये मुंबई नॉर्थ नॉर्थची सीट सोडली तर बाकीच्या सगळ्या शिवसेनेच्या शिवसेनेचे चारही कॅन्डिडेट आणि काँग्रेसचा एक पाचही निवडून आले होते. पण अमोलच्या बाबतीत काहीतरी अन्याय झाला आहे, तिथे काहीतरी प्रॉब्लेम झाला आहे असं ऐका ऐक ऐकण्यात येत आहे. पण तरीही अरविंद सावंत दक्षिण मुंबई, अनिल देसाई तिकडनं दादर धारावी या विभागातनं, दीना पाटील यांचा मुलगा तिकडनं मुलुंडच्या परिसरातनं आणि वर्षा गायकवाड बांद्राच्या परिसरातनं निवडून आलेले आहेत. म्हणजे पाच सहापैकी चार जागी यांना निर्विवाद चांगल्या मताधिक्याने विजय मिळालेला आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये विधा आणि याच्यामध्ये सर्वात जास्त स्ट्रायकिंग रेट आहे तो काँग्रेसचा आहे. सतरा जागा लढवून जवळ चौदा जागा मिळाल्यात. राष्ट्रवादीला दहा जागा मिळून पाच का सहा मिळालेत. शिवसेनेला एकवीस जागा मिळून नऊ दहा जागा मिळाल्यात. शिवसेनेला सत् स्ट्रायकिंग रेट सत्तेचाळीस टक्के आहे. काँग्रेस आणि राष्ट्रवादीचा स्ट्रायकिंग रेट जवळजवळ एक पासष्ट ते सत्तर दर टक्क्याच्या दरम्यान येतो आहे. त्यामुळे येणाऱ्या विधानसभेच्या ह्याच निकालाच्या आधारावर जर विधानसभेत काय होणार आहे तर भारतीय जनता पक्ष आणि त्यांच्या मत त्यांच्या त्यांना सहाय्य करणाऱ्या पक्षांना जास्तीत जास्त शंभर ते एकशे पाच जागा मिळतील. वेरच महाविकास आघाडीच्या सर्व कॅन्डिडेटना जवळजवळ एकशे ऐंशी जागा मिळू शकतील अशी शक्यता या निकालाच्या याच्यावरनं दिसते आहे. पण ही युती अजून मजबूत करण्यासाठी, कारण ह्या युतीचं प्रचाराच्या प्रचाराच्या दरम्यान एक गोष्ट स्पष्टपणे दिसत होती म्हणजे काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कार्यकर्ते, ग्राउंड लेवलवरचे कार्यकर्ते मनमिळाऊपणाने एक जिन्सी असा प्रचार करत होते मुंबईमध्ये आणि त्याचंच फळ आज हे सहापैकी चार जागा त्यांना जिंकण्यात यश मिळालं आहे, हे त्याचंच द्योतक आहे. अशीच युनिटी, असंच एकजिन्सीपणा जर आता पुढच्या सहा महिन्यामध्ये राहिला तर मात्र विधानसभेमध्ये महाविकास आघाडीचं शासन चांगल्या मताधिक्याने नक्की येईल अशी मला खात्री वाटते. पण त्या अगोदर प्रत्येक पक्षाला कळलं की नाही, आता शिवसेनेपुढे तर shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये दुहेरी आव्हान आहे. एक तर काँग्रेसचा वाढलेला प्रभाव, दुसऱ्या बाजूला भाजपचा भाजपचा जो बुडती नौका आहे तिला पूर्णपणे बुडवायचं आणि महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये फुले, आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, प्रबोधनकार ठाकरे यांचं राजकारण करण्यासाठी एक नवीन प्रकारचं राजकारण घेऊन, स्कीम्स घेऊन पुढे येऊन ते जनतेचा विश्वास त्यांना परत संपादन करायचं आहे. बघूया तुम्हाला काय वाटतं. मला या निवडणुकीच्या दरम्यान वा म्हणजे मी अगोदर म्हटल्याप्रमाणे चौदा आणि एकोणीसला मोदींच्या नावावर मित्रपक्षांना जागा मिळाला. ह्यावेळेला शिवसेनेच्या शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या संदर्भात जी काही सहानुभूतीची लाट होती त्याच्या बळावर काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसला आज भरभो भरघोस यश मिळाल्याचं जे चित्र आपल्यापुढे स्पष्ट झालं आहे ते त्याचा परिणाम आहे. येणाऱ्या काळात उद्धव बाळासाहेब ठाकरे हे कशा प्रकारचं राजकारण करतात, हे त्यांच्या जवळ असलेले थॉट लिडरशिपमध्ये काही बदल करतात किंवा कसं कॅन्डिडेट निवडताना ज्या त्या एक दोन क्षुल्लक मागे पुढे काहीतरी झालं, सांगलीची सीट असेल म्हणा किंवा दुसऱ्या काही सीट्स आहेत त्याच्यामध्ये जो काही थोडासा गोंधळ झाला तो सावरून चांगल्या प्रकारचे उमेदवार देऊन विधानसभेला जर उद्धवसाहेब आणि महाविकास आघाडी गेली तर येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकांमध्ये देखील महाविकास आघाडीचा विजय हे निश्चित आहे. मला सर्वात आनंदाची गोष्ट वाटली ती म्हणजे फडणवीसांच्या तोंडाला महाराष्ट्रातल्या मतदारांनी फासलेलं काळं. अत्यंत महाराष्ट्राच्या आधुनिक इतिहासामधला हा अनाजी दत्तो, शिवकाळात जे अनाजी दत्तो होते, हुशार होते, पण त्यांना स्वतःच्या स्वार्थासाठी आत्मकेंद्रित राजकारणामुळे आणि द्वेषामुळे त्यांनी रायगड पण विकायला काढलेला होता. अकबर बादशाच्या ह्याला औरंगजेब बादशाच्या मुलाला इथे बोलवून राजगड रायगड पण तुला देतो असं त्यांनी सांगितलं होतं. फार तर संभाजी महाराजांचा द्वेष. आज तेच राजकारण गेली अडीच वर्ष देवेंद्र फडणवीस उद्धव साहेबांचा द्वेष करून करतायत. अत्यंत आत्मकेंद्रित, विधिनिषेध न पाळणारा, दुष्ट प्रवृत्त्या प्रवृत्तीचं आणि महाराष्ट्राच्या सामाजिक विशेषतः राजकीय जीवनामध्ये जी मैत्रीची भावना होती तिथे द्वेषाचं बीज पुरणारं जे राजकारण देवेंद्र फडणवीस या अत्यंत हीन दर्जाच्या राजकारण्याने केलं, आज त्याच्या तोंडाला महाराष्ट्रातल्या मतदारांनी काळं फासलं आहे. ह्याचा मला मनापासून आनंद आहे. तुम्हाला पण तो कदाचित वाटत असेल. तुम्हाला जर वाटत असेल तर माझा आणि जर माझा हा व्हिडिओ मी जे काय बोलले तुम्हाला पसंत पडलं असेल तर तुमच्या भावना देखील यामध्ये रिॲक्ट करा. मी हिंदुस्थानच्या अखंड पाचशे त्रेचाळीस जागाचं वि विवेचन करणारा व्हिडिओ उद्या क घेऊन येणार आहे, कारण अजूनही काउंटिंग चाललं आहे आणि जवळजवळ मला वाटतं आणखीन रात्रभर पण काउंटिंग काउंटिंग चालणार आहे. त्यामुळे उद्या सकाळी मा हिंदुस्थानच्या निवडणुकांमध्ये येणारा पंतप्रधान कोण होऊ शकणार आहे, बाच म्हणजे नरेंद्र मोदी होणार आहे की विरोधी पक्ष इंडिया आघाडीचा कोणतरी प्राईम मिनिस्टर होणार आहे, या याबद्दलचं विवेचन मी उद्याच्या व्हिडिओमध्ये करणार आहे. तोपर्यंत प्लीज माझा हा व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा माझ्या चॅनेलला आणि मुख्य म्हणजे मुख्य म्हणजे हा व्हिडिओ व्हायरल करण्याचा प्रयत्न करा. आवडला तर तुमचे रिॲक्शन मला कळवू देत. माझा नवीन व्हिडिओ उद्या येईपर्यंत प्लीज टेक केअर.